दादांनी जी भूमिका घेतली, दादांचं असं म्हणणं होतं की केंद्रातलं आणि राज्यातलं एकाच मताचं एकाच विचाराचं सरकार असेल तर केंद्रातल्या ज्या योजना असतात त्या तळागाळापर्यंत पोहोचून आपण जास्तीत जास्त जनतेसाठी मदत करू शकतो आणि म्हणून दादांनी ही वेगळी भूमिका घेतली. चिन्ह जर चौथ्या वेळा बदललं असेल तर अशी घटना म्हणजे पहिल्यांदा घडलेली नाही. म्हणजेच दादांनी जी भूमिका घेतली, दादांचं असं म्हणणं होतं की केंद्रातलं आणि राज्यातलं एकाच मताचं एकाच विचाराचं सरकार असेल तर केंद्रातल्या ज्या योजना असतात त्या तळागाळापर्यंत पोहोचून आपण जास्तीत जास्त जनतेसाठी मदत करू शकतो आणि म्हणून दादांनी ही वेगळी भूमिका घेतली. आणि आपल्याला माहिती आहे की आज आदरणीय पंतप्रधान साहेब यांना जगामध्ये विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.